नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HIKER ENVOY. दुपारचे वाजले आहेत 12:30 वाजून गेलेले आहेत, 1 वाजायला आलाय आणि मी सध्या आहे बँकॉकमध्येच, पण आता मी आलेलो आहे रटचटेवी BTS sky train बोलतात तिकडे त्याला. तर मी आजची जी जर्नी करणार आहे ती करणार आहे बँकॉकपासून पटाया, कारण की मला न्यू इयर सेलिब्रेशन करायचं आहे पटायामध्ये. पटायाचं बीच आहे तिथे जायचं आहे. तर जाऊयात आता आपण BTSवरून इथून रटचटवी इथपर्यंत मी माझ्या हॉस्टेलपासून ते ओला आहे इकडची, तिला बोल्ट बोलतात, ती करून आलो बाईकने. आणि आता इथून मी जाणार आहे BTS करून एकामाई बस स्टेशनला. तुम्हाला दोन ठिकाणी जायला भेटतात, एक तुम्हाला जायला भेटतं सुवर्णभूमी एअरपोर्टपासून आणि एक भेटतं एकामाई बस स्टेशनपासून. तर आता आपण जाणार आहोत थेट एकामाई बस टर्मिनलला. चला, मी घेतलेलं आहे एक आपला तिकीट घेतलेली आहे, इथून जाणार आहे एकामाई बस स्टेशनला. तर जाऊयात आपण. हे BTS station आहे, रटचटेवी. चढलेलो आहे. आता स्टेशन कुठल्या साईडला आहे ते बघूया. हां, इंग्लिशमध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये. जवळजवळ 5-4 स्टेशन असतील.
अवघ्या काही मिनिटा एकामाई BTS स्टेशनच्या अवघ्या काही एका मिनिटावरती आहे बस टर्मिनल. तर आता मी बघतो इकडे तर खूप लाईन लागलेले आहेत पटायासाठी जाण्यासाठी. तर बघूया किती मिनिटामध्ये तिकीट भेटते ते. आणि मला वाटतं तिथे त्या डिस्प्लेवरती, काउंटरवरती लिहिलेलं असेल की किती रुपयाची तिकीट आहे, बस किती आहे ते. तर भेटूयात लाईनीमध्ये. वाजलेले आहेत 5 वाजून 30 मिनटं आणि मी बसलेलो 4 वाजता बरोबर एक्झॅक्टली 4ची तिकीट काढली होती. आणि आता जवळजवळ मला वाटतं 13 किलोमीटर राहिलेलं आहे आणि आपण एंटर झालो आहोत पटायामध्ये. तर भेटूयात जवळ 6 वाजेपर्यंत पोचू. 13 किलोमीटर आहे फक्त बाकी. तर भेटूया आपण. 10 किलोमीटर बाकी आहे. तुमच्याशी बोलता बोलता गाडी या फ्यूल टँकवरती, म्हणजे डिझेल संपलं असेल तर भरायला थांबलेली आहे. तर डिझेल नसेल, मला वाटतं गॅस आहे. तर गॅस भरताना नायट्रोजन वगैरे काय असेल तर आतमध्ये बसू शकत नाही, म्हणून त्या लोकांनी आम्हाला बाहेर काढलं. बोलले जेव्हा पूर्ण भरून जाईल त्याच्यानंतर आपण चढूया. म्हणजे अजून आपल्याला 10 किलोमीटर बाकी आहे. तर भेटूयात पुढे जाऊन. फायनली आपण येऊन पोचलो आहे. 6 वाजून 15 मिनटं झालेली आहेत आणि येऊन पोचलेलो आहोत आपण पटाया बस टर्मिनलला. तर इथून आता मी बघितलं तर 3.5 किलोमीटर आहे माझं हॉस्टेल. तर मी एक काम करतो, जे ॲप्लिकेशन आहे, जसं ओलाचं ॲप्लिकेशन असतं तसं बोल्टचं ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन ओपन करून मी बघतो बाईक भेटते का. बाईक भेटली तर चांगलं आहे, थेट तिकडे जाईन मी हॉटेलला आणि तुम्हाला मी दाखवेन हॉटेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी आता बस टर्मिनलवरून पोचलेलो आहे माझ्या हॉस्टेलला. हॅपी हॉस्टेल नाव आहे. तर इकडे मी 2 जानेवारीपर्यंत असणार आहे. पेमेंट केलेली आहे. तर टोटल माझा इथे पेमेंट केली 1040 भात आणि 200 भात सेक्युरिटी डिपॉझिट म्हणून. तर तुम्हाला मी दाखवतो हॉस्टेल कसं आहे ते बघा. हा रिसेप्शन आहे, मला की भेटलेली आहे. तर पूर्ण प्रोसेस झालेली आहे, पासपोर्ट वगैरे दिला होता मी. तर मी आता बाजूला पूल पण आहे.
तर आता आपण जाऊयात थेट रूममध्ये, सेकंड फ्लोअरला. कुठून एंट्री असेल? Entry where? Entry. Okay okay okay.
Hello, where are you from?
Hello, I am from India.
Oh, I'm from Russia.
Russia? Oh हो, India Russia friend friend.
Yes, I know.
<laughs>
Are you a blogger?
हां, blogger blogger blogger.
Are you a blogger?
How to go second floor?
This second floor. What the?
Yeah, A1.
I think this side. This A.
This this आहे ना? Okay, या okay,
Your room.
चालेल. Okay, thank you.
Take your time.
तर हा रूम आहे, ओपन करतो. I think काळोख आहे. Light on can हे ओके.
Yeah,
तर हा रूम आहे आणि A1 मला वाटतं हा बेड आहे माझा. तुम्हाला दाखवतो. एक भाऊसाहेब पण आहेत. Are you from India?
yeah, my
India ना? हां, इंडियाच आहे. तर बॅग ठेवतो आता मी आणि भेटूयात. थोडंसं फ्रेश होतो, त्याच्यानंतर भेटूया आपण डायरेक्ट बीचवरती.